दाखवला तो खोटा होता ना, असंच म्हणावं लागेल ना. आता जर खोटा पुळका दाखवत असाल तर आमच्या पुढे जरा मतदान मागायला येऊन दाखवा. तुम्ही आमच्या मतदारसंघात नसाल पण तुमचे कुणीतरी चमचे इकडे उभा राहतील ना, मग तुम्ही आमच्या दारात मतदानला येऊन दाखवा. आणि आम्ही एकट्या नाही, माझ्या कुटुंबात चार माणसं आहेत आणि मी एक हजार लोकसंख्येमध्ये काम करते. सगळी नाही राहिली तर पंचवीस टक्के मतं तरी मी फिरवीन. का फिरवीन? हे सरकार महागाई करणारं सरकार आहे, हे सरकार महागाई करणारं सरकार आहे, खोटं बोलणारं सरकार आहे, गरिबांच्या बाजूचं सरकार नाही. आपल्याला गरिबांची गरिबांची बाजू घेत नाही, हे श्रीमंतांची बाजू घेणारं सरकार आहे. अगोदर एकतर पन्नास पन्नास कोटी घेऊन मागच्या दारानं आलेले आहे, सन्मान आलेले आलेले सरकार नाही आहे. आणि म्हणून हेच आम्ही जनतेला सांगू, तुम्ही जर आमची घोषणा फसवी ठरवली तर आम्ही हेच जनतेला सांगू आणि तुमची जागा पण तुम्हाला दाखवून देऊ. तुम्ही जर आम्हाला जर गुलाम समजत असाल, गुलाम समजून काम करून घेत असाल तर मी पण एक हजार लोकसंख्येमध्ये राहणारी मी अशी आहे. आणि मग एक हजार लोकसंख्येमध्ये मी काय करीन आणि त्याची